राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्या तुळजापूरच्या आईचा कुंकू जे देवाऱ्या पुढचं लावून बसलो आणि कहाणी थोडी डेंजर आहे. आणि कहाणी म्हणजे ज्यावेळेस स्टडी केली तेव्हाच थोडं बिया वाटलं, पण म्हणलं काही विषय असून दे, विषय महत्त्वाचा आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि रिस्क ही थोडी घ्यावीच लागते असा विषय. अनेक कमेंट येतात, त्याच्यातमध्ये म्हणलं जातं की आम्हाला भूताच्या हॉरर स्टोरी सांगा. कसं असतं, एक होता चिवून एक होता काऊन, ती तसली खोटं नाटं लबाड ही आपल्याला जुळत नाही. त्याच्यामुळं कहाणी जरा दमाने जरी आल्या, 8 दिवसातून महिन्यातून 2-3 जरी आल्या तरी रियालिटी सत्य आणि डायरेक्ट ॲड्रेस देऊन तिथपर्यंत एखाद्याला काही जण संशय असतात, काही जणांचं शंका असती, काहींना तिथं स्टडी करायचा असतो, त्यांना सुद्धा सोपं गेलं पाहिजे. अशा हिशोबाने ह्या हॉरर स्टोरीज ज्या असतात किंवा पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज ज्या असतात ह्यांच्या संदर्भातल्या स्टोऱ्या मी सांगण्याचा प्रयत्न करेन. ही सुद्धा स्टोरी त्या स्वरूपातली, त्या पठडीतली आहे आणि कुणालाही मनात एक पॉईंट जरी शंका आली तरी तो खात्री घेऊन शकतो, फक्त त्याच्या जीवाची गॅरंटी नाही. तुम्हाला सांगतो, पुण्यात आपल्या मध्यवर्ती घडलेली घटना आहे, पुण्यातली घटना आहे. आपण डायरेक्ट स्टोरी काय आहे ती समजून घेऊ आणि घाबरायचं अजिबात नाही. पुणे, आता पुणे म्हणलं की लय करून लय अडाणी माणूस असला तर त्याला स्वारगेट माहिती बघा. स्वारगेट बसस्थानक, तिथून ते सारसबाग असती, ह्या साईडला एक स्टेडियम आहे, तिथून सारसबागेपासून थोडा टर्न आणला की दत्तवाडीवाला आणला की सरळ स्ट्रेट रोड आहे, सिंहगड रस्ता. स्टोरीचं लोकेशन जाणून घ्या, तुम्हाला पुढचा विषय सगळा सोपा जाईल. आणि पुण्यातल्या माणसाला तर सगळं माहिती आहे, पण जरा आपले ऑल महाराष्ट्रात आपले सबस्क्रायबर त्यांना बी थोडा विषय कळला पाहिजे. प्रत्येकाचं कोणाच तरी येणं पुण्यात झालेलंच असतं. स्वारगेट ते वडगाव धायरी ह्या रस्त्यावर घडलेला हा प्रकार आहे. स्वारगेटपासून तुम्ही निघाला सरळ त्या आपलं दत्तवाडी क्रॉस केली, सारसबागपासून आतमध्ये सरळ निघाला की पुढं संतोष हॉल लागतो आणि त्याच्या अलीकडे दांडेकर पूल लागतो. ह्या दांडेकर पुलापाशी जवळ घडलेली ही घटना आहे आणि त्या घटने आपल्याला पुराव्यानिशी तर सांगणारच आहे, पण आधी स्टोरी समजून घ्या, विषय काय आहे. आणि विषय फार गंभीर आहे आणि आज रोजी हा विषय बंद झालेला नाही, चालू आहे. त्याच्यामुळं काय असेल तो विषय थोडं जपून. मुलाचं नाव आहे आकाश देवके, 30-31 वर्षाचा तरुण आहे, अजूनही अवेलेबल आहे तिथं. त्या मुलाच्या बाबतीत साधारण तो 25चा असताना किंवा एक 2019 सालची घटना आहे. हा आकाश देवके कुमार बिल्डर, लय फेमस बिल्डर आहे पुण्यातला, कुमार बिल्डर म्हणून. त्यांचं ऑफिस बिफिसेस मोठं, स्टाफ मोठा, सगळा विषय. ते पुण्यात मध्यवर्ती ठिकाणी पुलगेटच्या आसपास त्यांचं ऑफिस होतं मोठं, आजही आहे. कुमार बिल्डरच्या ऑफिसमध्ये हा आकाश देवके परमनंटली कामाला 6 वर्षापासून तिथं तो लागला होता.
तिथं काम करत असताना त्याला अशी शिफ्ट होती कामाची की त्याला रात्री 11:30 वाजता तो आउट झाला. मग तो तिथून म्हणजे इन आणि आउट हा प्रकार कंपनीवाल्यांना चांगलं कळतं. म्हणजे तो काम सोडून बाहेर आला, त्याचं काम संपलं, त्याची शिफ्ट संपली, त्याला आता घरी जायचं आहे. 11:30 वाजता तो एकटा नाही आला, अजून 3 मुली होत्या आणि 6-7 मुलं अजून होती. बाहेर आलेल्या त्यांना प्रचंड भूक लागलेली, त्यांनी नॉनव्हेज खाल्लं. नॉनव्हेज काय खाल्लं? अंडा बुर्जीचा गाडा होता तिथं अंडा बुर्जीन पाव खाल्ले, थोडं बरं वाटलं जीवाला. आणि मग ह्या जो आकाश देवके ह्या तरुणाला जायचं होतं दायरीला, दायरीला मुक्कामी होतो म्हणजे कुठं सिंहगड रोड, लोकमत वृत्तपत्राचं कार्यालय आहे बघा तिथं, माझे 100 हेलपाट्या झाले असतील त्या रोडने. त्या दायरीला जायचं आहे. त्याला काय बाकीचे मित्र काय म्हणले, आकाश उशीर झाला आहे, तू आपला लवकर जा, लवकर निघ, तू लय इथं रमू नको. कारण एक अर्ध्या पाऊण तासात आणि तसं पण पुण्यात रात्री 12, 12:30, 1 नंतर थोडं ट्रॅफिक कमी होतं, नाहीतर रात्र दिवस चालणारं शहर आहे. स्ट्रीट लाईट आहेत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिवळ्या कलरच्या स्ट्रीट लाईटवर आहेत, पण झाडा किंवा मोठ्या झाड असेल त्याच्या सावलीत मात्र आतलं काय दिसत नाही, असा विषय. मग ह्याच्याकडं जी गाडी होती ती 2 महिन्या 2.5 महिन्यापूर्वी खरेदी केलेली होंडाची SP shine, व्यवस्थित गाडी, एकदम चांगली गाडी, नवी गाडी. आणि तशा प्रकारे त्याचं पेट्रोल 5-6 लिटर होतं. निघाला तिथून 11:35ला तो निघाला. स्वारगेट ओलांडलं, स्वारगेट ओलांडलं की तो दांडेकर पूल, त्याच्या आसपास पावसाची थोडी बुरबुर चालू होती. आणि एक्झॅक्ट लोकेशन सांगतो, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे बघा त्या चौकात, दांडेकर पुलाच्या अलीकड. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून डाव्या हाताला वडाचं का पिंपळाचं कन्फ्युजन आहे, पण एक मोठं झाड आहे, ते आजही आहे उपलब्ध तिथं लोकांना बघायला. त्याची खात्री करा, मला कमेंट करा प्लीज, लबाडीचा विषय नाही. ते कुठलं तरी झाड आहे एक, आणि फुटपाथ आहे साधारण 1 फुटाची पायरी अशी, इकडं रस्ता आणि ते झाड. तर त्या ठिकाणी आल्यानंतर त्याची गाडी बंद पडली. गाडी बंद पडली की याच्या डोक्यात काय आलं आकाशच्या, की पावसाळ्यात दिवस आहे, कुठंतरी प्लगला पाणी लागलं असेल, कुठं काय पावसाळ्यात गाड्या ताप देतात, कारण स्पार्किंगचा प्रॉब्लेम, इलेक्ट्रिकचा प्रॉब्लेम असतो. तो थांबला बा, गाडी काय किका मारल्या चालू व्हायना. मग त्याने आपलं जाखान उघडलं, थोडं पेट्रोल खळाखळा वाजलं, आयला मला पेट्रोल तर आहे. मग थोडी रेस जास्त धरली गाडी करायला चालू, ती रेस दांडकं ती गाडीची किक मारताना चालू करत असताना त्याला सहज पुढं झाडाची जी वडसावली होती, वडसावली म्हणजे खालचा अंधारा भाग, त्या ठिकाणी पुढं एक अशी बॅग आणि एक मुलगी बसलेली 18-19 वर्षाची. तिला झाडाची जी सावली ती पडली त्याच्यामुळं ती थोडी अस्पष्ट दिसत होती. आणि तसं पण ब्लोअर चित्रामध्ये, ब्लोअर म्हणजे कसं एखादी आकृती स्पष्ट नाही दिसणे, तशी थोडीशी अस्पष्ट अशा स्वरूपात दिसत, जसं का बा आपल्या नजरेत फरक झाला, आपली नजर 30% कमी झाली असं जाणवणे. ती मुलगी पाहिली त्यांनी, आता हा जो पोरगा आहे आकाश, हा कुठला असा येडावाकडा नाही, काय नाही. त्याची आई फार कडक, अत्यंत तुम्हाला सांगतो शिस्तीत, संयमात आणि अत्यंत होतकरू पोरगा, जेणेकरून पाप पोटात नव्हतं त्याच्या कुठलं. आणि तो म्हणला दिदी म्हणूनच हाका मारली त्यांनी, कारण त्याला एक साईडला काठी दिसली, ते काठी नव्हती, दुसरं तिसरं काय नव्हती, कुबडी होती. म्हणला दीदी इतका उशिरा रिक्षावाला जर केला तर तुम्हाला कुठं जायचं आहे, मी सोडू का, मी चाललो दायरीला. ते आपलं सहज बोलून घ्यायला त्याला. आता रात्रीच्या वेळी लेडीज एकटी आहे तिथं आणि 18-19 वर्षे तरुण मुलगी दिसती, म्हणून त्यांनी आपल्या आस्थेने चौकशी केली. तर तिने सकारात्मकच त्याच्याकडे बघितलं, हो हो सोडा ना मला दायरीला प्लीज, ती डायरेक्ट म्हणली. पण तिच्याकडे एक नाही तर दोन काठ्या होत्या, दोन्ही पण कुबड्या होत्या. म्हणलं थांबा थांबा, मी गाडी थोडी पुढे घे, तुम्हाला बसता येईल ना? हा म्हणले मला, मी बसते. मग त्यांनी गाडी हे केली, गाडी पहिल्या किकला स्टार्ट झाली लगेच. बघा गाडी तिच्यासमोर आणली आणि त्याच्या पाठीवर आता कामगारांचा बऱ्याच तुम्हाला सांगतो कसं असतं, एक थोडी सॅक असते, ती सॅक अशी पाठीमागं लटकावली होती. मला माझ्या सॅकचा तुम्हाला काय त्रास नाही, SP शाईनचं शीट थोडं मोठं होतं, ते पुढं सरून बसला आपला गाडी धरली. म्हणलं माझ्या बॅगचा काय त्रास नाही ना? नाही नाही काय अडचण नाही. ती बसली, ती बसलेलं त्याला जाणवलं आणि त्या कुबड्या ज्या होत्या तर तिने अशा मांड्यापासून सरळ पुढं काढल्या दोन. हा म्हणलं अशा तुम्ही जरा फक्त आधाराला अशा राहून द्या त्या, म्हणजे अशा पायापासून पुढं डाव्या बाजूने, कारण उद्या साईडने ट्रॅफिक असतं. <coughs> निघाले तिथून. तिथून जसे ते निघाले तशी तिने म्हणजे त्या आकाशने तिला पहिला प्रश्न विचारला, दीदी तुम्ही कामाला कुठं असता, म्हणजे एवढा उशीर कसा काय झाला? ती म्हणली मी राहायला जे ब्रिज आहे तिथे, पण म्हणजे दायरीच्या अलीकडचा, पण मी ह्याला कोंढव्याला सॉरी खराडीला जाते, खराडीला माझं ऑफिस आहे. म्हणलं आता अशा अवस्थेत, आता अपंग मुलगी आहे, म्हणलं अशा अवस्थेत तुम्हाला तिथं जाणं म्हणजे फार त्या कामापेक्षा हे त्रास मोठा आहे जाण्याचा आणि येण्याचा, तुम्ही थोडंसं जवळ काम बघितलं पाहिजे, असं त्यांनी प्रश्न विचारला. आणि मग ती काय नाही म्हणले, हो ना म्हणले, काय इलाज नाही त्याला आता. तिने प्रश्न विचारला, तुम्ही कुठं कामाला आहे? <coughs> हा म्हणला मी कुमार बिल्डर, फेमस बिल्डर तिथं कामाला आहे म्हणलं, पुलगेटपाशी. मला काय सरळ रोड आहे, जाऊन अपडाऊन करतो मी असे. म्हणले कवापासून? म्हणले 7 वर्षापासून आहे तिथं कामाला. बरं म्हणले ठीक आहे. तुम्ही कोण कोण असता घरी? आकाशने विचारलं. म्हणले मी आणि माझे पप्पा दोघंच असतो, मम्मी एक्सपायर झाली, भाऊ मला नाही.
बघा, ते पप्पा आहे तिचे फक्त. बरं म्हणलं, ठीक आहे. मग तेवढंच आपलं बोलाचाली झाली. याची गाडी काय नीट चालत नव्हती आकाश, ती आकाश झटकं मारल्यासारखी अशी वेडीवाकडी करायची. आता आला संतोष, संतोष हॉल आला. संतोष हॉल फेमस आहे तिथं. संतोष हॉलच्या चौकामध्ये ती गाडी म्हणणे रेस झाल्यासारखी व्हायची. रेस झाली की हा आपला क्लच दाबून धरायचा, काय ब्रेक मारायचा, पळावणं. आणि स्पीड अत्यंत कमी बरोबर चालू होती. थोडे नॉर्मल ओले पण झाले होते. नाही नाही का आपला तसा स्प्रे मारत तसल्या प्रकारचा पाऊस. त्यांनी म्हणलं गाडी अशी दचकं मारत होती, पण ते हळूहळू का चालला. ती लेडीज आहे, ती अपंग आहे, तिला खालचे दोन पाय नव्हते, गुडघ्यापासून खाली चार चार बोटच पाय होते आणि तिथून खाली काहीच नव्हतं, म्हणजे कट झालेले पाय होते. आणि ती अशा स्वरूपाची अपंग मुलगी, पण अत्यंत रूपवान देखणी मुलगी, आवाज सुद्धा तिचा फार छान होता, म्हणजे नाजूक. आणि मग चालला परत पुढं, गाडी जशी जशी पुढं जाईन तर संतोष हॉल मागं गेला. आता आला दाहेरी ब्रिज. आता दाहेरीचं ब्रिज आहे म्हणजे कुठला रस्ता तुम्हाला सांगतो, पण इथून कोथरूडून जो निघतो मोठा हायवे आणि तो ब्रिज आहे, तो रस्ता सरळ साताऱ्याला, तो साताऱ्याहून कोल्हापूरला जातो बघा तो रस्ता. तो जो ब्रिज आला, ती म्हणजे ते ब्रिजपासून पलीकडे दाहेरी गावी आणि ब्रिजच्या अलीकडून डावीकडे वळलं की तिथं एक समोर लगेच लेफ्ट मारला, ब्रिजच्या खाली गेलं आणि लेफ्ट मारला की एक रस्ता आहे बघा, त्या ठिकाणी अपार्टमेंट आहे, म्हणजे उंच 5-6 मजली बिल्डिंग. म्हणली ते इकडं ह्या अपार्टमेंटला. आता त्या मुलीला काय रोडवर तर सोडता येईना. मग याने असं ठरवलं, आपण नव्हतं एकाच एरियात राहणार आहे, त्या मुलीला तिच्या घरा दाराच्या गेटपर्यंत सोडवायचं, हे त्याच्या डोक्यात. कारण पोरगा चांगला होता, एखाद्याला मदत करणं आपण करतोच मध्ये, नाही असं नाही. तो म्हणला इथं, हा म्हणले लेफ्ट लेफ्ट गेला, ते बिल्डिंग बरोबर त्यांनी उभी केली. तिथं त्यांनी गाडी लावली, सॅक काढली, गाडीला अडकवली आणि हेल्मेट काय पाठ्यामत होतं, ती उतरून थांबली आणि त्या ह्याच्यावरच थांबली. म्हणले मी इथं थांबते, तुम्ही चौथ्या मजल्यावर 65 नंबरचा जो फ्लॅट आहे तिथं जाऊन बेल दाबा आणि बेल दाबल्यानंतर त्या माझे वडील उघडतील आणि वडिलांना म्हणा तुमची मुलगी आली, ते मला नेले ते. बरोबर ठीक आहे म्हणला. आता बघा ते फोन बिनचा काय, ते फोन होता पण फोन बिनचा काय विषय, त्याने काय फोन केला नाही काय नाही. चालतंय म्हणला, आता एवढं सहकार्य केलं पाहिजे. हा डायरेक्ट लिफ्ट लिफ्ट काय नव्हती, तो डायरेक्ट तडा तडा शिड्यांनी चढत आपलं गोल गोल गेला चौथ्या मजल्या 65 क्रमांकाचं दरवाजाची गंठी दाबली. जशी गंठी दाबली त्याने आत प्रवेश केला. 10 मिनटं काय कोण आलं नाही. 10 मिनटानंतर एका 60-61 वर्षाच्या वयोवृद्ध माणसाने दरवाजा उघडला आणि म्हणला, काका तुमची मुलगी आहे ना, तिला मी ह्याच्यापासून दांडेकर पुलाच्या तिथून घेऊन आलो गाडीवर, ती खाली उभी आहे आणि तिला तुम्ही घ्यायला किंवा मी आपण दोघं मदत करू, तिला वर यायचं आहे.
त्या काकांनी माझ्यासारखा असा चष्मा काढला, स्वतःच्या बनेलाला पुसला, परत लावला. आत ये, बस. कुठला बाळ तू? काका मी दायरीत राहतो, ह्यालाच कामाला आहे. बरं बरं, तुला पाणी प्यायचं काका? 4 मजले चढून तू वर आलाय, पाणी पे थोडा. पाणी आणायला आत गेले, पाणी द्यायच्यात बारका ग्लास दिला, हा पाणी प्याला. म्हणलं शांत हो, कारण कसं आहे, काही तुला सांगितलं तर तुला दाखा बसन, तू शांत हो. म्हणलं काय झालं काका? मग तिला जाऊन 4-5 वर्ष झाले, तर हीच कधी ओरिजिनल फोटो तुमच्याकडे दिला, फक्त ब्लोअर केलेला आहे तो, थंबनेल आहे तो ओरिजिनल फोटो त्या मुलीचा. कुमारिका म्हणजे बिगर लग्नाची मुलगी. त्यांनी बघितलं, शेत शॉकच झालं, ह्याला काय करावा तीच कळालं. तो आकाशला इतका गडबडला तो, त्याला म्हणलं कसं शक्य आहे, माझ्या गप्पा मारत आली. तो इतक्या जोरात खाली पळाला, तो ते मुलगी आहे का नाही पाहायला पळाला होता. त्याच्यानंतर तो दुसऱ्या मजल्यावर पळत असताना पडला, पण त्याला खरचटला पाठीला, परत खाली आला. तिथून त्याच्या गाडीपाशी गेले, सॅक अडकावली होती, ती मुलगी कुठेही नव्हती. ह्याने त्याला नाव विचारलं नाही, त्याने याला नाव विचारलं नाही. आणि मग त्यांनी गाडी चालू केली, सरळ घर गाठलं, स्पीडने गाठलं. आधी गाडी पळत नव्हती, आता गाडी एक नंबर पळायला लागली, नव्यासारखी पळायला लागली. त्यांनी घरी गेला, आई होती घरी, आईंदार यायला म्हणले उशीर झाला थोडाच. म्हणलं आई असा विषय झाला आहे, एक मुलगी आहे म्हणजे अपंग होती, तिला मी घेऊन आलो, तिच्या वडिलांच्याकडे आलो, वडील म्हणले ती मेली आणि तिचा फोटो मी भिंतीवर पाहिला, खाली मध्ये मुलगी बेपत्ता आहे. आईला थोडं विचित्र वाटलं, ती म्हणले तसं काय असती जुरळूक, म्हणले एखादी बुरळूक असती, तू एक काम कर, आपल्याकडं तुळजापूरच्या आईचं देवस्थान ते म्हणजे परडी वगैरे विषय असतो, परडी आणलेली आहे, तू फक्त पाया पड, तू फक्त कुंकू हळद कुंकू लाव आणि झोप, काय नाही होत तुला. आईने तर सांगितले, ह्यो घामाघाम झालेला पावसाळ्यात ही झोपला. दुसऱ्या दिवशी 10:30-11 वाजता त्याला दरदरून थंडी तापून घामन बिमन जाम झाला. ते त्याला ती विषय डोक्यातूनच जायना त्याच्या, की बाबा आपण एका अतृप्त आत्म्याला, आपण एका बुथाला आपल्याला आणलेले आहे, काय आपल्याला होते का काय. तिथून एक 3-4 किलोमीटरवर भारती हॉस्पिटल आहे, पतंगराव कदमांचं. त्या भारती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तो तब्बल मुलगा आकाश देवके हा 12 दिवस तिथं राहिला. दरम्यानच्या काळामध्ये त्या आकाश देवकेचे जे मेवणा आहे दाजी, म्हणला दाजी तुम्ही त्या तिच्या वडिलांच्याकडे जा आणि काय विषय का त्यांना घरी आणा. मग 12 दिवसांनी ह्याला सोडल्यानंतर ते कुठं राहतात काय ह्यांनी सांगितलं, ते मजला बिजला ते अपार्टमेंट. तो घरी आला दायरीला आकाश देवके डिस्चार्ज मिळाल्यानंतर, आणि त्याला त्या वडिलांना बोलायचं होतं. वडील आले तर तो बरा झाला होता, तिचे वडील आले आणि त्यांनी सांगितले ते फार भयानक होतं, ते तुमच्यापर्यंत पोचवायचे मला. त्यांनी असं सांगितलं की मुलगी ही अत्यंत हुशार, स्वाभिमानी, अत्यंत लाजाळू, कधी कोणाच्या लफड्यात नाही, जाफड्यात नाही, काय नाही काय नाही, सरळ चांगली मुलगी, वय वर्ष 18-19 वर्षाचं वय होतं म्हणले. पण ती जिथं कामाला होती काहीतरी तिची छेडछाड होत असेल, काहीतरी ती कुचंबल्यासारखी राहायची काही दिवस, पण जॉब करणं तर गरजेचं होतं, जॉबला जायची. काही तिला ह्या जे समाजात जे लिंग पिसाट लोक आहेत, वासनांध लोक आहेत, OTTवाले लोक आहेत काही, त्या लोकांचा काही का नाही त्याला त्रास होत असेल किंवा पुरुषी नजरेत त्रास होत असेल, त्याच्या स्पर्शाचा त्रास होत असेल, ती थोडी किंवा ऑफिसमध्ये काही विषय असू शकतो, गपगप राहायची. आणि त्या तंद्रीत ती स्कूटीवरून जात असताना तिचा स्कूटीचा तोल घसरला, ती रस्त्यावर पडली. भरधाव येणारा जो टँकर आहे त्याच्या खाली तिचे पाय गेले आणि गुडघ्यापासून पायाचा पार चेंदा मेंदा झाला. जास्त ब्लडिंग झाल्यामुळे सिटीत घटना घडली असून सुद्धा ती मुलगी एक 5 ते 10 मिनिटात खलास झाली. आता ह्यो झाला अपघात. आम्ही सगळं तिचं क्रियाकर्म केलं, पण त्या वडिलांच्या तोंडून असं आलं की तिच्या ज्या आत्म्याला आहे ती शांती मिळालीच नाही, तू भटकतोय अजून बी, आणि ती अजून तिथं लोकांना बघते. म्हणजे असं कसं काय म्हणता तुम्ही? आकाश देवकेला त्यांनी वडिलांनी सांगितलं की तू माझी मुलगी जी घरी घेऊन आला ही तुझा 7वा नंबर आहे, 6 मुलांनी ऑलरेडी आधी आणलेले आहेत. फार भयानक गोष्ट आहे तुम्हाला सांगतो, 6 मुलांनी आणल्यात आणि त्याच्यापेक्षा भयानक गोष्ट सांगतो, 5 मुलं 2-3 दिवसात ठार झाल्यात, खलास झाल्यात, अपघाती नाही. कशी झाल्यात, काय झाल्यात, कोण असेल, कोणाचं गेलं असेल लेकरू घरातलं, कमेंट करायला काय हरकत नाही. आपला चॅनल एवढा मोठा नाही म्हणा तसं काही, पण बाय चान्स असू शकतो कोणाला माहिती तिथल्या परिसरात, कमेंट करा विसरू नका, कारण आम्ही लाबाड बोलत नाही ह्याची म्हणजे खात्री होती कमेंटच्या स्वरूपातून, असा विषय असतो. आता ती 5 मुलं ठार झाली, 2 वाचली. म्हणले दुसरा अजून मुलगा कुठला वाचलाय? म्हणली दुसरा जो मुलगा आहे तो पुण्यातलाच आहे आणि तो एक आणि तू एक, अशी दोघं जण वाचलीत. आता परिस्थिती अशी आहे की तू वाचलंच म्हणायचं आणि तू हा स्वभावाने किंवा तू तिची छेडछाड केली नसेल, तिला स्पर्श केला नसेल, तिचे वडील म्हणले मी खात्रीने सांगतो. नाही नाही म्हणलं, मी उलटा दिदी दिदी म्हणत आलो, ह्याने आपलं सरळ त्याच्या काय डोक्यात नव्हतं किंवा ते काय पापी पोरगाच नव्हता, असा विषय. म्हणले त्यामुळे तू वाचला. म्हणजे बघा त्या पॉईंटला दांडेकर पुलाच्या अलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्याच्या साईडला कडेला जी एक झाड आहे वडाचं किंवा पिंपळाचं, त्याच्या खाली ती मुलगी 12, 3, 12, 1, 2 वाजेपर्यंत दिसते आणि ती लिफ्ट मागते. जी मुलांनी ती लिफ्ट दिली 5 जणांनी, त्यांनी ब्रेक मारला की थोडी स्पर्श होतो, धडाकते मागून, थोडं मजा वाटते. भले प्रकार आहेत छेड करण्याचे किंवा मांडीला स्पर्श करणे, असा काहीतरी प्रकार केला, अश्लील बोलणे, काहीतरी तिच्याबरोबर केल्यामुळं त्या आत्म्याने त्यांना खलास करून टाकलं. ही वस्तुस्थिती आहे. ह्याच्यात लबाडी 0% आहे. सायन्स BN सगळं विषय, सायन्स लय एवढं लय भारी असलं ना तर रक्तसाध अजून सायन्सला तयार करणार, रक्त करून दाखवा म्हणा तुम्ही. काही गोष्टी अशा आहेत की विश्वास ठेवाव्याच लागतात, कारण त्याला आणि ते खोडून काढण्यासाठी ते सगळं खोटं ठरवावं लागतं.
तुमच्या पुढे आहे सगळं, दूध का दूध पाणी का पाणी, बघा उद्योग, असा विषय. त्याच्यामुळं ह्या घटनेतून <clears throat> आपल्याला एवढं म्हणजे घ्यायचं आहे की धनकवडी ह्या ठिकाणचा एक मुलगा वाचलेला आहे आणि हा जो आकाश देवके आजच्या डेटला पण तो मुलगा तिथं दायरीमध्येच आहे आणि त्या परिसरात पुलाखाली गेला, तिथल्या हॉटेल चालकांना त्या थोडं चौकशी केली तरी तुम्हाला घटनेविषयी माहिती मिळू शकते. पण हा याच्यातून आपण बोध एवढा घ्या की त्या कुमारिकेचा आत्मा इतका पॉवरफुल असेल की ते एखाद्या वासनांदाचा जीव घेऊ शकतात. वासनांदाने याच्यातून धडा घ्यायला हरकत नाही. कारमध्ये चालले असते, टू व्हीलर चालले असते, रात्रीच्या वेळेस कोणी लिफ्ट मागितली, काय हे वाईट विचार मनामध्ये आणूच नका, हे तरी बोध घ्या कमीत कमी. हा, ती आपल्या घरची आई बहीण जशी ना तशी जर बाहेरची समजली ना तरच आता टिकण्यासारखं आहे, नाही तर कव्हा तुम्हाला त्या मृत्यूचा पाश तुमच्या नरड्याभोवती. आपण सर्वसामान्य माणसं आहे, आपल्या हातात काही नाही. हा, आपल्या हातात काही नाही. त्याच्यामुळं कुठंतरी कनेक्शन, कनेक्ट हे पांडुरंगाशी, परमेश्वराशी किंवा अध्यात्माशी, आपापल्या जाती धर्माप्रमाणे काय असेल ती कुठं कुणाला मानत असताना त्या त्या अध्यात्माशी कनेक्ट राहा, नामस्मरण करा. नामस्मरणानेच पाप जळतं, असं जळत नाही महाराज. त्याच्यामुळं तुमच्या सुरक्षिततेसाठी, सिक्युरिटीसाठी ही भयावह घटना तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला महत्त्वाचं वाटलं. रामकृष्ण हरी माऊली.